न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
17 वर्षीय मुलीवर श्रीरामपुरातील कॅफे आणि shirdi तील एका हॉटेलमध्ये नेऊन सामूहिक अत्याचार केल्याची घटना समोर आल्याने पालकवर्गात खळबळ उडाली आहे. अल्पवयीन मुलीच्या अज्ञानपणाचा गैरफायदा उचलून आरोपींनी पीडितेला धमकावून तिच्यावर केलेल्या सामूहिक अत्याचाराच्या घटनेमुळे श्रीरामपूर शहरात खळबळ उडाली आहे. अहमदनगर जिल्ह्यात असलेल्या श्रीरामपूर तालुक्यातील शिरसगाव येथील एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवर श्रीरामपूर शहरातील कॅफे येथे बोलावून दोघा आरोपींनी आळीपाळीने लैंगिक अत्याचार केला आणि त्यानंतर तिसऱ्या आरोपीने अल्पवयीन मुलीस तिच्यावर झालेल्या अत्याचाराचा व्हिडिओ असल्याचे सांगून shirdi येथील एका हॉटेलमध्ये नेऊन वेळोवेळी पीडितेवर अत्याचार होत असल्याने या आरोपींच्या त्रासाला कंटाळलेल्या पीडितेने श्रीरामपूर शहर police ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी ललित राहणार शिरसगाव, अनिकेत आणि महेश दोघे राहणार माळेवाडी, तालुका श्रीरामपूर यांच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम 376, 376 ड, 354, 323, 504, 506 तसेच बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण पोस्को कायदा कलम 4, 8, 12 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती police निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
फिर्यादीने श्रीरामपूर शहर police स्टेशनला येऊन स्वतः समक्ष फिर्याद दिली की तिच्या गावातील एका मित्राशी तिचे प्रेमसंबंध प्रस्थापित झाले होते. प्रेमसंबंधातून सदरचा मित्र तिला घेऊन shirdi येथे गेला. तिथे shirdi येथे त्याच्या दोन मित्रांसह गेला होता. त्यावेळी तिचा जो मित्र आहे त्याने फिर्यादीसोबत जबरदस्तीने लैंगिक संबंध प्रस्थापित केले होते. त्यानंतर त्याचा तिकडनं परत आल्यानंतर त्या फिर्यादीचा जो मित्र होता त्याच्या अन्य मित्राने फिर्यादीला पुन्हा समक्ष बोलवून घेतले आणि तिला सांगितले की तुमचे shirdi ला जे संबंध झाले ते त्याचा माझ्याकडे व्हिडिओ आहे. असा व्हिडिओ सांगून तिला ब्लॅकमेल करून दुसऱ्या मित्राने सुद्धा तिच्यासोबत संबंध प्रस्थापित केले. दुसऱ्या मित्राने श्रीरामपूर येथील एका कॅफेमध्ये तिच्याशी संबंध प्रस्थापित केलेले होते आणि तिसऱ्या मित्राने त्या दरम्यान तिच्याशी छेडछाड केली होती. फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीवरून वर नमूद तिन्ही आरोपितांविरुद्ध श्रीरामपूर शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. अधिक तपास चालू. नमूद गुन्ह्यातील फिर्यादी ही अल्पवयीन असल्याने त्या आरोपितांविरुद्ध श्रीरामपूर शहर police स्टेशन येथे भादवी कलम 376, 376 ड तसेच पोक्सोचे कलम 7 व 12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
न्यूज सुपर वनसाठी अजिंक्य पटेकर, श्रीरामपूर.